वाहत्या पाण्याला अडवलं की त्याचं डबकं होतं, तसंच भावनांना अडवलं की मनही कोंडतं. या विचारामागे मनाची एक महत्त्वाची प्रक्रिया दडलेली आहे. भावनांना दाबून ठेवणे म्हणजे मेंदूवर अतिरिक्त ताण टाकणे. मानसशास्त्र सांगते की भावना दाबल्या गेल्या की शरीरात स्ट्रेस हार्मोन्स वाढतात. त्यामुळे चिडचिड, थकवा आणि बेचैनी वाढू शकते. आपल्याला जाणवत नाही, पण न बोललेले भाव हळूहळू मनाला बंदिस्त करतात. भावना व्यक्त करणं म्हणजे कमजोरी नाही, ती मनाची नैसर्गिक साफसफाई आहे. जसं वाहतं पाणी स्वच्छ राहतं, तसं मनही हलकं राहतं. कोणाशी बोलणं, लिहून काढणं किंवा शांतपणे स्वतःशी संवाद साधणं या सगळ्या पद्धती मदत करू शकतात. भावना मोकळ्या केल्या की मनाचा प्रवाह सुरळीत राहतो आणि विचारांवरचा ताणही कमी होतो. त्यामुळे भावना दाबण्यापेक्षा त्यांना स्वीकारून व्यक्त करणं जास्त आरोग्यदायी ठरतं. धन्यवाद.